एकीकडे राष्ट्रवादीचा वर्धापन दिन साजरा होतोय तर दुसरीकडे राष्ट्रवादीवरती जोरदार टीका केलेली आहे अर्थातच laxman hake यांनी. आणि ही टीका करत असताना नाव राष्ट्रवादी काम जातीवादी अशी फेसबुक पोस्ट त्यांनी टाकली आहे. शेंडगे घराण्याचं राजकारण पवारांनी संपवलं असं त्यांनी म्हटलंय. तर छगन भुजबळ, लक्ष्मणराव ढोबळे, लक्ष्मण माने हेलकावे खात राहिले. धनगर भटके विमुक्त ओबीसींच्या मनात चीड आणि तिरस्कार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात स्वतः laxman hake आपल्या सोबत आहेत. प्राध्यापक laxman hake जी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सगळ्यात आधी तुम्ही जो उल्लेख केलेला आहे नाव राष्ट्रवादी काम जातीवादी, या पोस्ट मागचं प्रमुख कारण काय आणि आजच्या खास दिवशी म्हणजे वर्धापन दिनी ही पोस्ट का?
हे बघा, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे म्हणून आमदार आहेत, जेवढे म्हणून नेते आहेत, त्या प्रत्येक नेत्याचे पहिले सहकारी साखर कारखाने होते किंवा त्या डिरेक्टरेट बॉडीवरती होते, पण ते आता त्याचं रूपांतर खाजगी कारखान्यामध्ये झालेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसची, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची ओळखच मुळात कारखाना चालवणं, कारखान्यामधनं भरमसाठ पैसा कमवणं आणि पुन्हा त्या पैशामधून पुन्हा निवडणुका जिंकणं, हे स्किल इथल्या सत्ताधारी वर्गाला त्यांनी आत्मसात केलेलं आहे. आणि त्यामुळे ते सत्तेच्या बाहेर कधी राहू शकत नाही. ते कधी इथल्या शोषिताचा, वंचिताचा, दीनदलिताचा किंवा शेतकऱ्यांचा किंवा जो शारीरिक श्रमाचं काम करतो, जो कष्टकरी आहे, ज्याला शेतीच्या मालाला भाव मिळणं अपेक्षित आहे, असं कुठलंही आंदोलन या राष्ट्रवादी काँग्रेसनं कधी अजेंड्यावर घेतलं का हो? मला एक आंदोलन दाखवा किंवा एक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करणारा आणि त्यांना न्याय देणारा एक कार्यकर्ता मला या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्या मेन बॉडीमध्ये आहे किंवा आमदार खासदार झालाय असं नाहीये. ही खरं तर निवडणुका जिंकणाऱ्यांची टोळी आहे आणि एका या महाराष्ट्रामधल्या पैसेवाल्यांची टोळी आहे असा माझा त्यांच्यावरती थेट आरोप आहे. त्यामुळं इथला भटका विमुक्त असेल, इथला ओबीसी असेल, इथले विजयंती असेल, दीनदलित तर त्याच्या अजून पलीकडे आहे. त्यामुळे या लोकांना यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान नसतं. स्थान असलं तरी त्यांना बोलायला किती परवानगी असते हा संशोधनाचा विषय आहे. कुणाला त्यांनी आमदार खासदार मंत्री केला असेल पण ते त्यांच्या अजेंड्याच्या बाहेर जाऊ शकत नाहीत. इथल्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये उभ्या असणाऱ्या लोकांच्या प्रश्नावर ते भांडू शकत नाहीत, हे वास्तव आहे. त्यामुळं हा पक्ष हा सर्वसामान्यांचा कधी होऊ शकत नाही, कधी इथल्या भटक्या विमुक्तांचा होऊ शकत नाही, ओबीसींचा होऊ शकत नाही, दीनदलितांचा व्हायचा तर तो प्रश्नच उपस्थित होत नाही, असा माझा त्यांच्यावरती आरोप आहे.
अगदी तुम्ही उल्लेखही केलेला आहे, त्या उल्लेखामध्ये तुमचं स्पष्ट असं मत आहे की नायकांचा उल्लेखही केला जात नाही आणि जाणीवपूर्वक ठराविक लोकांचाच उल्लेख केला जातो. यामागे या दोघांचं म्हणजे पवार काका पुतण्या दोघांचंही सारखंच राजकारण आहे असं तुमचं म्हणणं आहे?
सारखंच का? कारण ते पुतण्याचे काका आहेत आणि काकाचे पुतणे आहेत. मला एक सांगा, ज्या वसंतराव नाईकांनी हरित क्रांती ज्या महाराष्ट्रात झाली त्याचं सर्वात मोठं श्रेय स्वर्गीय वसंतराव नाईक यांना आहे. या महाराष्ट्रामधल्या अनेक महत्वाकांक्षी योजना, मग भूदान चळवळीपासून अनेक, म्हणजे मी त्याच्यावरती एक तास तुमच्या चॅनलवर मी त्यांच्यावर मी 10-11 वर्षाचा त्यांचा कालावधी आणि त्यांची काम करण्याची पद्धती, या पद्धतीवर कधीही कधीही या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्या बॅनरवरती वसंतराव नाईकांचा फोटो आला असेल तर मी तुमचं म्हणेल ते ऐकायला तयार आहे. कारण ह्यांना राजकारण फक्त हे अडचणीत आले, कोणीतरी एखाद्या माणसाने आक्रस्ताळे पद्धतीनं वास्तव भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. laxman हाकेनी आमचं बजेट कुठं आहे आणि तुम्ही अर्थ खात्याला का गोचिडासारखे चिकटून बसलाय, हा बाण यांच्या एवढा जिवारी लागला की आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचे वारसदार आहोत. हा विचार सांगितलाय का यशवंतराव चव्हाणांनी? यशवंतराव चव्हाणांचे विचार काय होते आणि हे काय विचार राबवतात? एका एका माणसाचे 10-10, 5-5, 4-4, 3-3 कारखाने, सुतगिरण्या, पैसे. अहो यांनी निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलं, पण गावगाड्यातल्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या माणसांचं अंतःकरण मात्र यांनी कधी समजून घेतलं नाही. त्यामुळं यांनी वर्धापन दिन 23वा केला काय, 25वा केला काय, किंवा अजून काय केलं काय, यांची व्याप्ती 1.5-2 जिल्ह्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. यांची व्याप्ती 50-50 आमदारांच्या पलीकडे जाऊ शकत नाही. यांची व्याप्ती 5 ते 10 खासदाराच्या पुढे जाऊ शकत नाही. हे महाराष्ट्रामधलं वास्तव आहे ना, आणि तुम्ही वास्तव पण स्वीकारलं पाहिजे ना. महाराष्ट्र म्हणजे आमच्या बापाची जहागिरी आहे, महाराष्ट्र म्हणजे आमची मालकी आहे, हे यांना कुणी सांगितलं? गावगाड्यातला आमच्यासारखा जो भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं आहेत यांना फक्त आमच्या मतासाठी वापर करून घेतलाय. आमच्या माणसांना नेहमी दुय्यम तिय्यम स्थानावरती समाधान मानावं लागलंय. एखाद्याला पंचायत समितीचा सभापती केला आणि एखाद्याला कारखान्याचा डायरेक्टर बनवला, ते बी विजय एनटी कोट्यातला, तो बी ओबीसी कोट्यातला, की त्यांचं झालं, त्यांची लिडरशिप संपली. अहो ही राष्ट्रवादी, या राष्ट्रवादीचा बेस वोटर हा धनगर समाज आहे पश्चिम महाराष्ट्रामधला. कुठलाही मतदारसंघ सांगा, त्या मतदारसंघामध्ये आमच्या धनगर समाजाची मतं किती आहेत हे मी तुम्हाला आकडेवारीनिशी वस्तुनिष्ठ, अगदी अवास्तव न सांगता वास्तव मी तुमच्या समोर मांडू शकतो. आमच्या वाट्याला काय दिलं यांनी, आम्हाला काय दिलं या राष्ट्रवादीनं आणि कशासाठी आम्हाला राष्ट्रवादी पाहिजे? त्यामुळे ही आमची आर्त किंकाळी आहे. आमचा शब्द, आमचं बोलणं, आमची भाषा कधी कधी आक्रमक होते, पण त्याच्यावर उत्तर देण्याऐवजी कमरेखालची भाषा बोलायची, आम्हाला डॅमेज करायचा प्रयत्न करायचा, त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय म्हणायचं, त्याला मतं किती पडली म्हणायचं. अरे आम्हाला मतं पडली नाही तर आम्ही शोषित वंचित आहोत ना. आम्ही गाव कुसाला राहणारी, आम्ही डोंगराच्या कुशीला राहणारी माणसं आहोत ना. आमचा बाप कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होऊ शकला नाही. आम्ही शिक्षण घेणारी आमची पहिली पिढी आहे. तर आमच्या तोंडून जर लोकशाहीच्या संदर्भात, सामाजिक न्यायाच्या संदर्भात, आमच्या हक्क अधिकारासंदर्भात एखादा शब्द जर अवास्तव गेला तर तुम्ही एक उत्तरदायी सरकार म्हणून तुम्ही जबाबदारीने वागायला हवं ना. पण हे असं वागताना दिसत नाही.
बरं, आता लक्ष्मणजी, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे? एवढ्या वर्षानुवर्ष किंवा दशकं काही सूतगिरण्या आहेत, साखर कारखाने आहेत, दूध संघटना आहेत, एवढं सगळं इतके वर्षानुवर्ष सुरू आहे, त्याच्यावरती कधी आक्षेप कोणी फारसा घेतला नव्हता, आज तुम्ही आक्षेप घेताय. तुमचं नेमकं राष्ट्रवादी पक्षासंदर्भात म्हणणं काय आहे? गेल्या अनेक काळापासून राष्ट्रवादी पक्ष हा सत्तेत देखील आहे.
सत्तेत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. मी तुम्हाला एका प्रश्न, प्रज्ञाजी, हे बघा, काँग्रेसमधून हे बाहेर पडले स्वाभिमानाच्या प्रश्नावर आणि देशी विदेशीच्या प्रश्नावर. लगेच महिन्या दोन महिन्याच्या आत काँग्रेस सत्तेत आली तर लगेच त्या सत्तेमध्ये ते सामील झाले. हे काकांचं कॅरेक्टर सांगतोय मी तुम्हाला. मग आता अजितदादा पवार पहाटेचा शपथविधी जाऊन त्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर घेतला आणि आपलं काही चालत नाही असं दिसल्यानंतर लगेच उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सामील झाले. मग लगेच एकनाथ शिंदे साहेब तिकडे गेले तर लगेच त्यांनी तिकडचं सगळं सोडून दिलं महाविकास आघाडीचं आणि लगेच देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर जाऊन सामील झाले. काय हा यशवंतराव चव्हाणांचा विचार आहे? हा पुरोगामी विचार आहे? हा फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे? अहो, यांना सत्तेशिवाय जमत नाही. यांनी एवढ्या इरेग्युलर गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. अहो, ही लोक बांधकाम व्यवसायात, ही लोक मोठमोठ्या उद्योगधंद्यांमध्ये पार्टनरशिप, ही लोक यांची कारखानदारी खूप मोठ्या प्रमाणात, या लोकांचा आता कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये त्यांनी फायनान्स कंपन्या सुद्धा यांच्या आहेत. आता मला सांगा, सर्वसामान्य माणूस, माझ्या माता भगिनी, दीनदलित माणसं, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्त जाती जमाती, या माणसांचा वाली कोण? अरे इंग्रज परवडले असं म्हणायची वेळ आली आता आमच्यावर, आणि आम्ही त्याच्याकडे स्टेप बाय स्टेप येऊ. साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांनी तुम्हाला तुमचं सिव्हिलायझेशन करण्यासाठी कास्ट वाईज सेन्सस केला, तुमचा इम्पेरिकल डेटा कलेक्ट केला, तुम्हाला तुमची भाषा समजून घेण्यासाठी भाषाशास्त्रज्ञ आणले. तुमचं असं का नेचर आहे, तुम्ही अशा पद्धतीनं का वागता, तुम्ही शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी यांच्यावर काय उपाय योजावे लागतील, हे इंग्रजांनी साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांनी आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा खूप मोठा सिव्हिलायझेशनच्या बाबतीमध्ये, लोकशाहीच्या बाबतीमध्ये त्यांनी मताचा अधिकार आम्हाला दिला, निर्णय प्रक्रियेमध्ये कसे येतील यासाठी विचार केला. पण ही माणसं मात्र सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे जे एक मोठं ताट असतं जेवणाचं ताट, त्या ताटामध्ये राष्ट्रवादी पण आहे आणि अजितदादाचा गट पण आहे. म्हणजे ताटातनं सांडलं वाटीत आणि वाटीतनं सांडलं ताटात, त्या ताटाच्या बाहेर काय हे जाऊ देत नाही.
नक्कीच
का हो?
नक्कीच
पवार फॅमिलीमध्ये किती लोक म्हणतो, किती मेन मेन पदावरती बसलेले आहेत. सुप्रियाताई सुळे, शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, सुनेत्रा पवार, रोहित पवार, पार्थ पवार रांगेत आहे, यजुवेंद्र पवार रांगेत आहे. बाकीच्या माणसांनी काय करायचं? बाकीच्या माणसांनी तुमच्या चटया टाकायच्या, बाकीच्या माणसांनी तुमचे झेंडे लावायचे, बाकीच्या माणसांनी तुमच्या घोषणा द्यायच्या आणि मतं आमची, गावाच्या गावं आमची, 1000, 2000, 5000, 10,000 मतं आमची, आणि आम्ही बोलायचं नाही, आम्ही बजेट मांडायचं नाही, आम्ही आमच्या मुलांना फेलोशिप मागायची नाही.
नक्कीच
हे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये?
नक्कीच हाकेजी,
हा काळा दिवस आहे आमच्यासाठी, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी, ओबीसी साठी, एसबीसी साठी.
नक्कीच
अरे आमचा वाटा कुठे आहे? वाटा मागतोय आम्ही, आम्ही तुमचा कारखाना नाही मागत.
नक्कीच
त्यामुळे ही लढाई खूप मोठी लढाई आहे.
नक्कीच लक्ष्मणजी, नक्कीच, आणि सध्या आपण बघतोय त्याप्रमाणे ओबीसी नेते सुद्धा तेवढेच आक्रमक झालेले आहेत आणि आजच्या या खास मेळाव्यामध्ये ओबीसी नेते असणारे स्वतः छगन भुजबळ हे देखील उपस्थित नाहीये, हे देखील विशेष आहे आणि अधोरेखित करण्याजोगच आहे. तुर्तास धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी लक्ष्मण हाकेजी.
धन्यवाद, thank you.
आणि